क्षेत्र अलंकापुरी पूर्वीचं नाव असणारं हे पवित्र गाव श्री क्षेत्र विश्वमाऊलींचं संजीवन समाधी असणार हे श्री क्षेत्र आळंदी. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. भव्य दिव्य सुशोभीकरणचं काम तातडीने सुरू आहे, पण वरचं भव्य दिव्य सुशोभीकरण हे करण्यापेक्षा मला एक संबंधित लोकांना सांगणं आवश्यकता आहे, कारण आपण हा समाज खऱ्या अर्थानं विरुद्ध प्रवाहाच्या विरोधानं आपण वाहत असतो. माझ्या ज्ञानोबारायांनी सांगितलं की उड उड रे काऊ तुझे सोन्याने मडविल पाहू. खऱ्या अर्थानं हा माझ्या माऊली विश्व माऊलींनी कावळ्याला सुद्धा प्रार्थना केली, विनंती केली आणि इतका मायेचा ओलावा त्यांच्या अंतःकरणामध्ये आहे. मग आपली एक जबाबदारी असल्यामुळे एक वारकरी संप्रदायाचे पाईक या नात्यानं एक मोठी आपल्यावरती एक जबाबदारी वारकऱ्यांना की आपण महाराष्ट्रभर एक संतांचे विचार आणि प्रचार करत असतो, पण खऱ्या अर्थाने संबंधित लोकांनी पर्यावरण वाचवणं काळाची आवश्यकता आहे. उपराट माझे ज्ञानोबाराय म्हणतात हे जगच उपराट आहे. बघा ना तुम्ही आता ही आपण अशा ह्या पवित्र ठिकाणी संबंधित लोकांनी अस्वच्छता ठेवल्यामुळे हे पाणी दूषित झालेलं आहे, पर्यावरण आपल्याला दूषित झालेलं आहे. तर आपल्याला आपलं जीवन जर आपल्याला जर स्नान करायचं असेल तर नाही निर्मळ मन तर काही करील साबण. आपलं निर्मळ मन करा आणि आपलं हे परिसर स्वच्छ करा. आणि विशेष तत्वानं आपण कीर्तनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर फिरत असताना संबंधित लोकांनी पर्यावरण वाचवणे काळाची गरज आहे. संबंधित लोकांनी पर्यावरण वाचवावा आणि हाच एक संदेश मी विठेवरच्या मालकाला जगद्गुरु तुकाराम महाराजांना एक प्रार्थना आहे की हे माझा वारकरी आणि शेतकरी खऱ्या अर्थानं हा सुखी झाला पाहिजे. त्या न्यायानं मी ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी सर्वांच्या वतीनं विशेष तत्वानं श्री क्षेत्र Kuldhranची अस्मिता जगदंबा माता चरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.